50 जागा जिंकतील, 3 जागा पाकिस्तानातनं पण येऊ घेऊन, 2 जागा पाकिस्तानातनं पण घेऊन येतील. त्यांचा काय भरोसा आहे?
बोगस मतदानाची जी प्रकार आहे ती
बोगस मतदान
बोगस मतदान
जोरात.
सुरुवात झालेली आहे.
जोरदार चालू आहे. शासकीय यंत्रणा हातात धरलेल्या आहेत. जिथे मतदान आपल्याला कमी होणार आहे माहिती आहे तिथे मशीन स्लो केल्या गेल्या आहेत. हे सगळं आमच्या लक्षात येतं.
काही ठिकाणी मशीन देखील बंद पडतात.
काही एक मत द्यायला जर 5 मिनिटं लागणार असतील तर एका तासात किती मतदान होईल? 12. पूर्ण दिवसात किती मतदान होईल? 120. आणि यादी आहे 1400ची. कसं होणार आहे? इलेक्शन कमिशन जर कोणाच्या हाताचं बाहुलं बनून तिथे काम करणार असेल, अधिकारी मुद्दामून वोटिंग स्लो करणार असतील तर इलेक्शन घेऊ नका ना, रद्द करून टाका ना.
बोगस मतदानासाठी काय करणार का?
बोगस मतदान करतायत, इलेक्शन मशीन स्लो करतायत, मुद्दामून मुद्दामून. फोटोग्राफ ओळखीचा येत नाही, तुमचं वय ह्याला मॅच होत नाही. तुम्हाला काय दिलंय? 14 बी दिलेत ना, मग आधार कार्डवरती क्लिअर नाही आहे. कसली कारणं देतात निवडणूक अधिकारी? निवडणूक अधिकारी मुद्दामून प्रोसेस स्लो करता आहेत आणि हा जाहीर आरोप करतोय.
राजन विचारांनी सकाळी काल
मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात जर असं बोगस मतदान होत असेल तर नक्कीच कुठंतरी
ते मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात होतंय म्हणूनच बोगस होतंय. सगळी प्रशासकीय यंत्रणा कामाला लावलेली आहे, सगळी प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली आहे.
राजन विचारांनी रात्री आरोप केला होता की 15 ते 2000 लोक बाहेरून लोक आणले.
मी सांगतो तुम्हाला, 2000 लोक बाहेरनं आणले होती बोगस मतदान करायला. 10 बोगस मतदान महाराष्ट्र शाळेमध्येच झालेले आहेत.
सर, एकीकडे प्रचार संपलेला आहे, पण प्रचाराच्या वेळी अनेक दिग्गज नेते महाविकास आघाडीकडनं उतरले होते. काय वाटतं, काय वातावरण आहे?
तेव्हा निवडणूक फ्री फिअरलेस झाली पाहिजे. हे असं दमदाटी करून पोरं घुसून असं मतदान होत नाही. दहशतीने देश जिंकता आला असतो.
पण ठाण्याच्या लोकसभेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
असं लोकसभा काय कंक्लुजन वगैरे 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 ते जनता डिसाईड करते, ते काय आपण डिसाईड करत नाही. प्रत्येक जण आशावादी असतो की आमचा उमेदवार राजन विचारे जिंकेल, पण ज्या पद्धतीने यंत्रणा वापरली जाते ती लाज आणणारी गोष्ट आहे. शासनाचा इतका हस्तक्षेप निवडणूक प्रक्रियेत चांगला नाही. अमरपट्टा कोणीही घेऊन आलेला नाही सत्तेचा, हे अधिकाऱ्यांनी पण लक्षात ठेवावं.
सर, या
पोलीस अधिकारी असो नाहीतर तिथले आतमधले कर्मचारी असो, सत्तेचा अमरपट्टा कोणीही घेऊन आलेला नाही. मुद्दामून वोटिंग स्लो केलं जात आहे. अगदी मराठी वस्त्यांमध्ये पण जिथे कळतंय की आपल्याला होत नाहीये तिथे पण वोटिंग स्लो केलं जात आहे.
तर राज ठाकरेला या मतदार या महायुतीसाठी कळव्यामध्ये भाषण करण्यात आलं होतं, मात्र राज ठाकरेला मराठीचा पाठिंबा आहे म्हणून उद्धवच्या समोर आता राज ठाकरे देखील समोर.
तक्रार तुम्ही केली?
राज ठाकरेंना कोणाचा पाठिंबा आहे हे त्यांच्या मतदानावरनं, त्यांच्या उमेदवारांवरनं आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींवरनं कळतं. राज ठाकरेंना फक्त स्वतःचा पाठिंबा आहे, कारण का ते म्हणजे विश्व आहे. अहम ब्रह्मास्मी, जग काय नाही त्यांच्यासमोर. त्यांनी ते
सुषमा अंधारे असेल या तुम्ही देखील त्यांना सांगितलं सुपारी म्हणजे एखाद्या घेऊन त्या निवडणुकीत
काय उठा दुपारी घ्या सुपारी,
धन्यवाद.
पण त्यांचा सुपारीचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, ती कतरल्यानंतर सगळीकडे जाते, एकदा इकडे जाते, एकदा तिकडे जाते, एकदा तिकडे जाते, एकदा तिकडे जाते. त्यांची सुपारी त्यांच्याच लक्षात येत नाही कुठली वाजली.
पुन्हा एकदा मराठी.